गडीभर लावली. घोड्यावरचा बाप मरो पण चुलीजवळची आई नको मरायला.
आई नको मरायला पाहिजे.
आई जर का मेली, ज्या लेकराला आई नसती त्याला विचार आईची किंमत, त्याला आईची किंमत कळत नाही.
हा हा बरोबर आहे. ज्याला आई नाही त्याला आईची किंमत कळते, त्याला माहिती आहे की आई काय आहे.
बरोबर.
हा
अरे आई एक महासागराप्रमाणे. अरे आईने जर का मुखामध्ये घास नाही बी दिला, जर का मायेचा हात फिरून दिला तरी मनाला असं गार वाटत असत.
बरोबर बरोबर आई साहेब.
आणि तू माझ्या लेकरातून दूर घेऊन जाणार, मला टनावरती बसवणार, माझे लेकर बाळांचं कसं होणार रे?
हो ते लेकरच नको सोचू, तुंतून काय शे काय नाही तवरं जख माऊली. हो
अरे तसं नाही.
मर्रानी चिंता करना मावले, लेकरेसी चिंता शे का तुले?
अरे शेवटी शेवटी का होईना मला इंद्रपुरीमध्ये भिक्षा मागू देतो का?
ओ म्हणजे मी हातामध्ये बेड्या घालणार, इंद्रपूर नगरी फिरवणार आणि तुम्ही भिक्षा मागत चालणार.
घालायच्या. हो, मी भिक्षा मागत चालणार रे.
असं आई साहेब जर महाराजांनी पाहिलं, महाराज म्हणी लेंडोरी ही काढाशिवाय राव आणि बरं.
नाही रे, मी महाराजांना तुला पाहू देणार नाही, मी तुझ्याकडे दोष देणार नाही रे लाड.
हा असं ना, चला हात समोर करा.
खरे ज्ञान्या
हातामध्ये बेड्या घातल्या, दंडाला दोरी लावली.
असं
चला आता इंद्रपूर नगरी फिरवतो आणि माणिक चौकाला घेऊन जात असतो.
माझे जीवन तुमच्या स्वाधीन, माझे जीवन तुमच्या स्वाधीन, दैवाने घेरले मला, मी आभागी धर्म कराओ मला, मी आभागी धर्म कराओ मला, मी आभागी धर्म कराओ मला. अरे बाबा, अरे मला कोणीतरी मोकळं करा.
माझे जीवन तुमच्या स्वाधीन, माझे जीवन तुमच्या स्वाधीन, दैवान घेरले मला,
मी आभागी
धर्म कराओ मला, मी आभागी धर्म कराओ मला, आभागी धर्म कराओ मला देताय लोक दुनियाला महाराज. तीन लाईन मध्ये जाई मला काम करतील ना काका. चला ये.
धर्म पांडवाने केला, धर्म पांडवाने केला, धर्म पांडवाने केला, धर्म पांडवाने केला. गेंदन फुल वाईल तेला, गेंदन फुल वाईल तेला. आशाई करते मला मी आभागी धर्म.
मी आभागी धर्म करा मला, मी अभागी धर्म करा मला. चला
अरे बेडा सोडून दे रे मला, सोड.
नाही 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 साहेब, बेड्या काढायच्या आहे, चला मरण्यासाठी तयार व्हा.
धर्म सांगो नाने केला, धर्म सांगो नाने केला.
धर्म रे केला, धर्म चालो बाळ वारे गोसाव्या बाळ मोदीला दिला दिला मी आवाजी.
नळ बकरा.